राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आत्ता वाजले 11. चला आता मी निघालोय साईडवरती, चला जाऊया. मित्रांनो, साईडवर पोहोचलो, चला वरती जाऊया. इथे चाललंय ब्रेक बीट राहिलेलं. साईडवरून निघालोय घरी जाऊया. मित्रांनो, साईडवरून घरी आलेलो आहे. आज माझा उपास आहे, तर आजी भगर बनवते. चला ते बघूया आपण काय चाललंय आजीचं.
नमस्कार, आज मी संकेतचा उपास आहे म्हणून भगर बनवत आहे. त्यासाठी मी बटाटे चिरून धुवून घेतले आहे. नंतर मिरच्या चिरून घेतल्या आहेत. भगर भाजून धुवून घेतली आहे. आता मी गॅस पेटवून भगर करते. भगरीसाठी थोडे तूप टाकत आहे. कढईमध्ये तूप टाकते. तेल टाकलं तरी चालतंय, तूप टाकलं तरी चालतंय.
लय नको टाकू, लय नको टाकू, असा बसलाय आणि.
त्यानंतर मिरच्या टाकते. बटाटे पण चिरून टाकलेला आहे. आता मी त्यात चांगलंच परतून घेते ते तुपामध्ये. आता मी मीठ टाकणार आहे.
आता ही धुवून घेतलेली भगर टाकते. आता लागल तेवढं थोडं पाणी ओतते त्यात. आता वाफ येऊन दिली आहे, मी उघडून बघते की तो शिजली का नाही भगर. आणि भगर चांगली वापरली आहे. आता मी त्या शेंगदाण्याचा कूट टाकून अजून थोडा वेळ ठेवणार आहे. शेंगदाण्याचा असा थोडा जाडाभर कुंट करायचा, म्हणजे जास्त चिकट होत नाही भगर. आपल्याला जेवढा लागेल तेवढा टाकून घ्यायचं. नंतर आणि झाकून ठेवायचं. बघते आता कशी झाली भगर. बघा मस्त वापरली आहे आता. आता भगर 5 मिनिटं ठेवली आहे, आता झाकून ठेवायची आणि जरा वाफलून द्यायची. आता गॅस बंद करून ठेवते आणि मग वापरली की खायला देणार आहे.
मित्रांनो, जेवायला बसलोय बघा, भगर खातोय. भगर झाली चांगली. आणि आजीची तर कलिंगड कापायला चाललंय. मित्रांनो, चला आता आपण साईडवर जाऊया. उन्हामुळं काही आता जास्त बाहेर फिरलो नाही, फिरत नाहीये. तर हे बघूया साईडवरती.
मित्रांनो, योगेश शेटने परत बोलून घेतलाय चहा प्यायला.
आपल्याला या संकेत भाऊ.
हे बघा नितीन, हे स्वप्नील आणि हा रवी शेठ. तो ड्रायव्हर आहे, ह्यो गावत नाही आम्हाला लवकर, आता आज गावलाय. आणि मी चला आता चहा पिऊन घेतो.
आणि मी नाही राहिलो की दाखवायचं.
हे काय तुझा पाहिला तुलाच घेतलाय की आणि मग काय.
मलाच घेतलाय का?
आणि अमोल शेटची इथं चहा पितोय आम्ही.
चार्जिंग संपले तर चार्जिंग
हाय मागे.
नाही बघ लावतो.
आलो की सर, येऊ का, येऊ का?
एक तारखेला येणार आहे. तर एक तारखेला काय मदत लागली तर सांगतो, आवर्जून ये. फक्त नाही म्हणणं.
आलो.
ये ना ये. आणि तो कधी येतो?
तिथं येतोय तो पकडून.
थोडा जरा फिक्स झालं पाहिजे तर.
जाऊ का?
हो.
यायचं तुला?
हा? माझ्या घरी येतो रे. ये ना.
या ए टाकल्या जा लवकर पळ.
मला पण घ्यायची.
ए तू इथं राहिली येणार आहे काय?
पैसे देणार ना?
पुढं
देतो ना.
ए पुढं. मित्रांनो, आज नितीन शेटनी चहा पाजलाय, मस्त चहा होता, आपल्याला घशाला चांगला आराम मिळाला. तर जाऊन थोडा अजून एकदा परत पिऊ वाटतंय, पण म्हणलं नको लय चहा प्यायला बी नको, उन्हाळा पण आहे, आता व्हायचा कार्यक्रम आपला, उष्णता वाढायची शरीरातली. योगेश शेठ काय म्हणतोय धंदा पाणी?
बोला. एकदम काय
काय नाही व्यवस्थित? काय जरा जाहिरात बिरात करायची राव?
करायची जाहिरात.
हा
करायची जाहिरात.
करायची का? करा व्हिडिओ बनवा. मित्रांनो, साईडवर आलोय बघा, आता चहा घेतला योगेश शेटची इथं, आणि तिकडून इकडं आलो. वीट शिफ्टिंगचं काम चाललंय आणि प्लंबिंग वाल्याचं इथं काम चाललंय. चला वरती जाऊया, फायनल ब्रिक बीट किती झाले बघूया. चला जाऊया वरती. एवढं फायनल झाले आपलं ब्रिक बीट, आता हे उद्याच्याला होईल काम चालू. इकडं आपलं वाळू शिफ्टिंगचं आणि वीट शिफ्टिंगचं काम चालू आहे समोरच्या टेरेसवरती. आणि प्लंबिंगवाल्यांचं काम चाललंय इथं.
POP वाल्यांचं चाललंय मेजरमेंट घ्यायचं काम. तुम्ही बघू शकता, ही त्यांची मशीन आहे, लेसर मशीन. त्यांनी परफेक्ट पॉइंट दिसतो तिथे त्यांनी पंच करून खिळा बसवून घेतला आणि दोरी बसवून घेतलेली आहे. चालू कर रे, कर लो कर लो, समज आएगा. हे बघा, त्यांनी चालू केली आहे. तुम्ही बघू शकता, हे टेक्नॉलॉजीचा उपयोग चांगल्या प्रकारे चाललाय आणि काम पण चांगलं होतंय आणि काम होतंय.
दीवार से डोरी एक सेट करना पड़ता है दोनों जुट्टे में, मेजरमेंट में.
हाँ हाँ.
फिर उसके बाद इससे मिलाना पड़ता है लाइनिंग.
हाँ हाँ.
बस इसकी सिधाई पे रखोगे, इसका बटन चालू करके खुद ही ये लाइनिंग मार देगा, बस उससे डोरी बांध देने का.
ऐसा है क्या?
हाँ.
ये मशीन तुम्हारा पूरा टाइम बचाता है मतलब.
टाइम बचाता है.
नाम बता, बोल ना, नाम बोल. शिवम नाम है उसका, शिवम. और तुम्हारा क्या? मेरे को तो नहीं समझ आ रहा ना. ठीक है ठीक है. अरे क्या खा रहा है तू? ओए, वो खाने का चीज नहीं है. तेरा दांत किधर गया? एक एक दांत किधर गया? दांत
एक दांत टूट गया है.
उसका ना, तुम्हारे से पहले टूट गया.
मेरा कहाँ टूटा?
इसका इसका.
इसका टूट गया पहले.
कैसे क्या कैसे?
हथौड़ी में मार के एक दांत गिरा.
किसने? किसको मार के?
दांत को.
दांत को. ठीक है. पोरं बघितली का कशी निरागस आहेत. चला आता मी निघतो घरी. झाली आज आपली सुट्टी. चलो, तेरा प्लम्बिंग का काम चल रहा है, पर इधर मेरा आज माइक का चार्जर खत्म हो गया. कल तेरे को बाद पूरा दिन तेरा वीडियो निकालेगा. मित्रांनो, साईडवरून डायरेक्ट घरी आलो. मोबाईल स्विच ऑफ झाला होता आणि आपला माईक सगळं चार्जिंग संपली होती. चला आता मम्मी आज मसाला भात बनवते, चला ते बघूया. ती आज पारायणासाठी बाहेर गेली होती मंदिरात. आज एक दिवशी पारायण होतं, ते करायला गेली होती. तर बघा, हे मम्मीनी कापून घेतलं बघा, बटाटा, आलं लसूण पेस्ट, कांदा उभा कापून घेतलाय, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि कुकर गॅस चालू करून घेतलाय आता. आणि वाटाणा पण टाकणार आहेत.
आता मित्रांनो, मम्मी ह्याला फ्राय करून भात टाकून घेणार आहे. चला, तिला बनवू द्या भात, आपण जाऊया. मित्रांनो, जेवायला बसलं. हे बघा, मसाला भात, चपाती, मुळ्याची भाजी. चला, जेवून घेऊया. मसाला भात खाऊया. मसाला भात पण छान झालाय. मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.